Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली, मस्त चहा वगैरे झाला आहे आमच्या सगळ्यांचा आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि आज खूप पटपट बनवते सगळं, कारण आज आमच्या गावची यात्रा आहे, म्हणजेच 12 गाड्यांची यात्रा आणि खंडोबाची यात्रा असते. तर ती 12 गाड्यांची यात्रा असते. 12 गाड्यांची म्हणजे 12 बैलगाड्या एकमेकाला अशा जोडलेल्या असतात आणि एक नवरदेव असतो. म्हणजे जे कोणी सपोज आता ह्या वर्षी एखादा जर म्हटलं की मी पुढच्या वर्षी गाड्या ओढील, तर पुढच्या वर्षी त्यांनी 8 काय 5-6 दिवस उपवास धरून, मला पण एवढं माहीत नाही, मी पहिल्यांदाच बघते, तर त्या गाड्या ओढतात, असं काहीतरी असतं. तर तीच तयारी करते, नैवेद्य वगैरे बनवायचे. तर आज मला वांग्याचं भरीत, डाळ भात, भजी, कुरडई हे सगळं बनवायचं आहे. तर चला घेते पटपट बनवून. इथे डाळ बनवली आहे, याच्यात कांद्याची पात शिजवते आणि इथे भात लावला आहे. आणि आता वांगे चिरून घेते भरीत बनवण्यासाठी. मला असं विचारायचं आहे तुम्हाला की 12 गाड्यांची जत्रा काय असते?
12 गाड्यांची जत्रा म्हणजे मला जेवढापासून आठवतं तेव्हापासून सांगतो. 12 गाड्या बांधलेल्या राहतात एकाला एक बैलगाड्या, 12 बैलगाड्या.
हां.
आणि जो नवरदेव बसलेला राहतो 9 दिवस मंदिरामध्ये, ते नवरात्र ज्यांनी पकडलेलं राहतं ते ओढत्या त्या 12 गाड्या, असं राहतं.
हं. हं.
मग ते झालं का मग जेवण वगैरे करत्या, पूजा वगैरे करत्या तिथं आधी, बस संपली जत्रा.
हं.
पहिले कुस्त्या वगैरे राहायच्या दुसऱ्या जत्राला, म्हणजे जुन्या दादा ते सांगत आहे तेव्हा
हं. पहिले आमच्या जत्रेत अजून बी राहत्या कुस्त्या आणि ते
कुस्त्या राहायचे, तमाशा राहायचा.
तमाशा बी राहतो आमच्या जत्रेत.
आता काही नाही राहत एवढा. आता म्हणजे काय माहिती का बरं, पण 12 गाड्या ओढत्या आणि जेवण करत्या आणि सगळे ती पूजा करत्या मोठी, बस.
जेवण करते.
आणि रात्री जागरण गोंधळ राहतो.
ते तर 8 दिवस राहतं ना?
तो 8 दिवस त्याच्यासाठी राहतो ना, आजचा मोठा राहतो जागरण गोंधळ असं, बस एवढंच राहतं.
मोठं राहतं. बर बर, मी पहिल्यांदाच पाहते जत्रा म्हणून.
मागच्या वर्षी नव्हती का तू कुठं जायला?
तुम्ही तिकडं गेले होते गुजरातला, मग मी बी सोनेवाडीला गेले होते.
हा का? सगळेजण राहतात तिथं, गावातले सगळे लोक आलेले राहतात, आजूबाजूच्या गावातले पण भरपूर यायला राहतात.
जाऊ मग आपण नैवेद्य ठेवायला. चला, नैवेद्य वगैरे तर झाले माझे बनवून, आता जाते गावात. आता मेन ज्यांच्यासाठी आणले त्यांची
अच्छा, इथं एक नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे मंदिरा शेजारी, घोडा बनवायचा आहे तर खंडेराव मंदिराचा घोडा.
खंडेराव मंदिर आहे, इथली जत्रा आहे आज.
आता मला सांगेल, मी पहिल्यांदाच आले नैवेद्य ठेवायला, मला सांगितलं इथं ठेवायचे तर इथं ठेवते. हे बघा एवढा सगळा पसारा बाकी अजून माझा, पण यांना जेवायचं होतं त्याच्यामुळे म्हटलं पटकन नैवेद्य दाखवून यावं. मग बाकीचा पसारा तसंच ठेवला होता आणि नैवेद्य दाखवायला गेले. आणि इथं हे भरीत रोडगे पण बनवून झाले माझे. हे संध्याकाळी लागतील तळी भरायच्या वेळेस, म्हणजे सगळे जाऊ यात्रेवरून येतं, मग घरी आल्यावर तळी वगैरे भरत्या आणि मग हे भरीत आणि रोडगे ॲज अ प्रसाद म्हणून खाता, म्हणून मग ते बनवायचे असते. तर चला घेते पटपटावरून. 10:30 वाजत आले, अजून माझे कपडे पण धुवायचे राहिले, खूप काम बाकी आहे आज. चला मस्त जेवण वगैरे झालं, हे सगळं काम आवरलं आहे माझं. जेवायला पण खूप उशीर झाला कारण नैवेद्य वगैरे बनवले आणि पटकन गावात जाऊन आले कारण यांना लवकर जेवायचं होतं. तर मग त्यांना जेवायला गेलं आणि भांड्यांचा वगैरे पण सगळा राडा तसाच होता, ते सगळं आवरलं, मग कपडे धुतले आणि मग जेवण केलं. आता थोडा वेळ आराम करते, TV बघते थोडा वेळ, माझी जी आवडती जी सिरियल आहे ती बघते आणि थोडासा आराम करते, व्लॉग वगैरे एडिट करते. तर आराम वगैरे झाला आहे थोडासा आणि आता मस्त दादांसाठी आणि माझ्यासाठी चहा टाकते, मस्त चहा कारी खाऊ. बाबांनी बघा घोळ बनवले, 2 गोळे वाटतं ते. त्या दिवशी या नारळाच्या काही फांद्या काढल्या होत्या ना, त्या खाली आलेल्या, तर त्याचे घोळ बनवले बाबांनी. म्हणजे कोणतीही वस्तू जर बाबाला अशी दिसली ना, बाबा तिचं काही ना काही करणारच. एकदा तर लाकडापासून काय बनवलं होतं ते, जे कुरड्या करायचं जे असतं ना, त्याला चाटू म्हणतो आपण, असं लांब असतं लाकडी, तर ते बनवलं होतं घरीच. आता पण जे काही उरलेलं आहे ना ते झाडाचं, ते नारळाच्या फांद्यांचं, तर त्याचा अजून एक घोळ बनवते. सारखं काही ना काही काही ना काही करतच असते बाबा. मस्त असं दादांसाठी माझ्यासाठी चहा टाकलाय, आरी आणि चहा. वातावरण बघा कसं झालंय आज, खूप आभाळ आल्यासारखं झालंय, म्हणजे एवढं ऊन पण नाही, सारखं आभाळ येतंय आणि थंडी पण गायब होऊन गेली. 4-5 दिवसापासून एवढी थंडी पण नाही, कारण असं मधून मधून आभाळ येते त्याच्यामुळे थंडी पण नाही आता. इकडं बघा स्प्रिंकलर चालू आहेत आणि हे आहेत आमचे कांदे इथं आणि तिथं. इकडं भुईमुग लावलाय. आणि आज मला खूपच म्हणजे खूपच बोर होतं. यांना पण दोघांना काम आहे त्याच्यामुळे ते पण खाली येत नाही, ते पण बोलत नाही माझ्यासोबत आणि मी एकटीच आहे आज सारखी. मोबाईल तरी किती वेळ बघणार आहे, मोबाईल बघून बघून सुद्धा बोर झाले आता.
जाऊ दे आता काय करणार, अजून 5-6 दिवस आत्या येईपर्यंत. आणि आज मला काही स्वयंपाक पण नाही बनवायचा आहे, कारण मी एकटीच आहे जेवायला, तर सकाळचं आहेच आहे तेच खाईल. कारण आज आमच्या गावात यात्रा आहे, तर तिथं जेवण असतं. मग दादा, स्वप्नील दादा हे तिघं पण तिकडेच जातील, मग काही स्वयंपाक पण नाही बनवायचा आहे. आणि ते तळी वगैरे भरतं तिकडून आल्यावर, तर त्याची पण तयारी मी सकाळीच करून ठेवली. तर आज स्वयंपाक पण नाही, काहीच नाही, त्यामुळं अजूनच बोर होणार आहे मी. चला सगळे तर गेले गावात, आता ते तिकडूनच जेवण करून येतील. आता देवाचा दिवा वगैरे लावून घेते. तळी भरण्यासाठी इथं सगळी तयारी करून ठेवली. इथं खोबऱ्याची वाटी आणि भंडारा घेतला आहे आणि इथं सगळे जे रोडगे ते पण ठेवले. आता दादा ते आले की मग तळी भरायची आणि हा रोडग्याचा प्रसाद खायचा.
गरुड गरुडा अस्मंतारा देवचा जेजुरा खंडराव.
चला तळी वगैरे तर सगळी भरून झालेली आहे. आता जेवण करते मी. बाकी सगळे जर तिकडे जेवण आलेले, मीच एकटी राहिली जेवायची. आता मी जेवण करते आणि मला प्रसाद पण घरीच आलेला आहे. ताईंनी आणला, दादांनी आणला, यांनी पण आणला, सगळे प्रसाद घेऊन आले. हे बघा मसाले भात आणि बुंदी होती. भरीत रोडग्याचा पण प्रसाद खाऊ आणि हा पण खाऊ. मस्तपैकी जेवण करून घेते. चला जेवण वगैरे झालंय मस्त आणि कानासोबत बऱ्याच गप्पा मारल्या आणि आता मस्त थोडा वेळ फिरते. हे सगळे गेले तिकडं तळी भरायला सोनाच्या घरी, कारण सगळ्यांचीच घरी तळी भरायची असती खंडोबांची. तर आमची झाली, तात्यांची झाली, नानांची झाली, आता सोनाच्या घरी गेली. चला मी थोडा वेळ शतपावली करते. फिरून वगैरे झाले आणि आता लई झोपायला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.